आवाज सत्याचा, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरुद्ध लढणारे महाराष्ट्रातील एकमेव न्यूज चॅनल लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा येथे सूरज दीपक कासारे याच्या संशयित मृत्यू प्रकरणात 23 दिवस उलटूनही पोलीस प्रशासनाकडून कुठलाही खुलासा न मिळाल्यामुळे त्यांच्या आप्त नातेवाईक व मित्रपरिवाराच्या वतीने आज प्रजासत्ताक दिनानिमित्त 3 दिवसीय धरणे आंदोलन. या 3 दिवसीय धरणे आंदोलनात पोलीस प्रशासनाकडून कुठलाही योग्य तो खुलासा न मिळाल्यास अधिक तीव्र आंदोलन छेडण्याचा दिला त्यांनी इशारा. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. देऊळगाव राजा येथील बसस्टँड चौकात सूरज कासारे याच्या मृत्यूच्या प्रकरणात धरणे आंदोलन करत असताना नातेवाईकाकडून प्रमुख मागण्या करण्यात आल्या. सूरज कासारे याच्या मृत्यूच्या प्रकरणाची चौकशी CID विभागाकडे देण्यात यावी, फॉरेन्सिक रिपोर्ट लवकर मिळावा व पोलीस प्रशासनाकडून उडवाउडवीची उत्तरं न देण्यात यावी. मयत सूरज कासारे याचा मोबाईल फोन सॉफ्टवेअर एक्सपर्टकडे देण्यात येऊन त्याची तपासणी व्हावी. फॉरेन्सिक डिपार्टमेंटला पाठवण्यात आलेल्या सॅम्पलचे लेबल बदलल्यामुळे संशयित वैद्यकीय कर्मचाऱ्यावर कारवाई करण्यात यावी. सूरज कासारे याचा मृत्यू 3 जानेवारी रोजी होऊन आजपर्यंत 23 दिवस होऊनही देऊळगाव राजा पोलीस स्टेशनकडून अद्याप कोणत्याही प्रकारचा व कुठलाही खुलासा करण्यात आलेला नाही. त्या संदर्भात पोलिसांनी कुटुंबियांना या प्रकरणाचा योग्य तो तपशील देण्यात यावा. तसेच शांततेच्या मार्गाने 3 दिवस धरणे आंदोलन करूनही यांच्या मागण्या पूर्ण न झाल्या या परिवाराच्या वतीने आमरण उपोषण करण्यात येऊन आक्रमक तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही त्यांनी या धरणा आंदोलनाच्या पहिल्या दिवशी दिला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा या ठिकाणी बसस्टँड चौकात धरणे आंदोलन चालू आहे आणि नेमकं हे प्रकरण काय आहे त्या संदर्भात आज आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून. आंदोलन कशा संदर्भात आहे?
देऊळगाव राजा शहरामध्ये आमचे बंधू सूरज भैया कासारे यांचं 3 तारखेला संशयास्पद मृत्यू झाला. त्या संदर्भानं आजपर्यंत पोलीस प्रशासनाकडून आमच्या कुटुंबियांना, समाज बांधवांना कुठल्याही प्रकरणाचा खुलासा या ठिकाणी झालेला नाही आणि कुटुंबाचा, आमचा समाज बांधवांचा या ठिकाणी संशय आहे की सूरज भैयाचा या ठिकाणी घातपात होऊ शकतो. त्या संदर्भाने आम्ही सूरज भैयाचं औरंगाबाद संभाजीनगरला PMसाठी आम्ही नेलं होतं आणि PM मध्ये नेल्यानंतर तिथले जे वैद्यकीय कर्मचारी आहे यांच्याकडून एक चूक झाली की जे सॅम्पल ते पाठवतात त्या सॅम्पलचं जे सिम्बॉल आहे ते चेंज झाले, बदलले गेले आणि आमचा तिथे एक संशय असा जातो की हे चेंज होऊ शकतात किंवा बदलले जाऊ शकतात. या सगळ्या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी, तात्काळ व्हावी आणि या प्रकरणाला अर्थात आमच्या भावाला सूरजला त्या ठिकाणी न्याय मिळायला पाहिजे, यासाठी हे धरणे आंदोलन.
अहवालाची कॉपी तुम्हाला देण्यात आली का?
नाही, अद्याप अजूनपर्यंत नाही.
तुम्ही पोलीस प्रशासनाकडे जाऊन विचारणा केली का?
आम्ही पोलीस प्रशासनाला, आमचे बंधू सगळेजण त्यांना वेळोवेळी जाऊन विचारताय, पण आमचा आता एक ठाम मत या ठिकाणी होत चाललंय की आमच्या या प्रशासनावर विश्वास राहिलेला नाही. आमची मागणी आहे की आम्हाला न्यायासाठी हे प्रकरण या स्थानिक पोलीस स्टेशनच्या हद्दीतून काढून SITला म्हणा किंवा CIDला म्हणा हे वर्ग करण्यात यावं. 3 तारखेला सूरज भैयाचा त्या ठिकाणी अपघाती मृत्यू झाला. त्या संदर्भानं चौकशी ज्यावेळेस झाली, स्पॉट पंचनामा ज्यावेळेस पोलीस प्रशासनाने केला, तिथेच आम्हाला संशय आहे की तो व्यवस्थित झाला नाही. त्यानंतर संभाजीनगर औरंगाबादला जो PM report झाला आणि जे वैद्यकीय कर्मचारी आहे तोही आमचा संशय आहे. आमचा असा संशय निर्माण होण्याचं कारणच आहे की या प्रकरणामध्ये कुणावर दबाव आहे का, कुणी या पाठीमागे आहे का, कुणी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करतोय का, हा सगळा खुलासा होण्यासाठी स्थानिक पोलीस प्रशासन हे तेवढं कॅपेबल नाही आहे. त्याच्यामुळे हे प्रकरण CIDला किंवा SITला वर्ग करण्यात यावं ही आमची प्रमुख मागणी आहे. त्यामुळे हे धरणे आंदोलन 3 दिवसीय राहणार आहे. जर आम्हाला या ठिकाणी योग्य न्याय मिळाला नाही तर आम्ही तीव्र स्वरूपाचं या ठिकाणी आंदोलन छेडणार. जिल्हाभरातील नव्हे तर महाराष्ट्रामध्ये आम्ही आंबेडकरी समाजाला एकजूट करण्याचा प्रयत्न करू आणि या प्रकरणावर लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न करू. आणि याच निमित्तानं 26 जानेवारीचा हा दिवस निवडून न्यायासाठी आम्ही आमच्या भावाच्या न्यायासाठी या ठिकाणी बसलेलो.
हेमचंद्र चिंदोटे, जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र.